भारत माता की जय आणि जय जवान जय किसानच्या जयघोषाने दुमदुमलेल्या महाल पाटणे गावात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात साजरा झालाय. पहाटेपासूनच गावात देशभक्तीची लहर पसरली होती. इयत्ता पहिली ते सातवी आणि माध्यमिक विद्यालयातील सर्व विद्यार्थी ढोल ताशांच्या गजरात प्रभात फेरीसाठी निघाले. देशभक्तीच्या घोषणांनी संपूर्ण गाव पेटून उठले. सकाळच्या कार्यक्रमांची सुरुवात अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पूजनाने झाली आहे. शिवस्मारक समितीच्या वतीने पार पडलेल्या पूजनानंतर शिवस्मारक प्रांगण आणि माध्यमिक विद्यालय कार्यालयासमोरील ध्वजाचे पूजन ग्रामपंचायत सदस्य गांगुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष उपक्रमाअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये इयत्ता दहावीत प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण होऊन तिचा गौरव करण्यात आलाय. विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत सादर केले तर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य सादर करून उपस्थितांचे मन मोहून टाकले. पाहुयात थोडक्यात त्याची एक झलक.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबा प्रेमाबाई आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबा प्रेमाबाई आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो साथी, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो साथी. घेऊन भगवतो हाती, घेऊन भगवतो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, राज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी.
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाजी मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाजी मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय.
यानंतर विविध कार्यकारी सोसायटीच्या प्रांगणात नवनिर्वाचित चेअरमन वसंत नामदेव भाटेवाल यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी ज्येष्ठ सभासद, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालयात प्रथम नागरिक आणि गावाच्या विकास कन्या सुरेखा शरद ठाकरे यांच्या हस्ते ध्वजपूजन झाले, तर उपसरपंच बाळासाहेब खरोले यांनी ध्वजारोहण केले. जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गावातील लाडके विनोदी कलाकार मंगेश कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी शिक्षक, पालक संघ, ग्रामस्थ, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, महिला पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, वायरमन आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी बोबड्या भाषेत दिलेली देशभक्तीपर भाषणे सर्वांच्या चेहऱ्यावर हसू फुलवून गेली. लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी वातावरणात एक नवा जोश निर्माण केला. तिचा जल्लोष, सांस्कृतिक वैभव आणि सर्व वयोगटातील गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे महाल पाटणे गावातील एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा हा एक संस्मरणीय ठरलाय, ज्याची आठवण गावकऱ्यांच्या हृदयात कायम राहणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी नाशिक न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, महाल पाटणे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.